स्तोत्रा संहिताचे पुस्तक 119वो अध्याय, वचन 20. मी तुझ्या विरोध पाप करू नाही, म्हणून मी आपल्या मनात तुझे वचन जपून ठेवले आहे. दावीद म्हणतो, परमेश्वरा, प्रभू येशू, मी तुझ्या विरोध वागू नाही आणि मी तुझ्या विरोध पाप करू नाही. देवाचे वचन पापात पडू देत नाही, विचारात पडू देत नाहीत आणि घाणेरड्या गोष्टीत आम्हाला पडू देत नाही. आणि वचन मनामध्ये, हृदयात आम्ही कोरून ठेवले पाहिजेत. बायबलमध्ये वचन असल्यापेक्षा हृदयात आम्ही वचन कोरले पाहिजेत. म्हणून वचन सांगतो की होशेयाचे पुस्तक 4 अध्यायामध्ये वचन 6, ज्ञान नसले कारणाने माझी लोकांचे नाश व्हायले. त्यांच्याकडे संसारचे ज्ञान आहे, संसाराची डिग्री त्यांच्याकडे आहेत. आज देवाचे, ईश्वरचे ज्ञान नाहीत. म्हणून आज समाज समाजमध्ये भांडणं लावणे, भावाभावामध्ये भांडणं लावणे, चोऱ्या करणे, बलात्कार करणे, मर्डर करणे, एखादी व्यक्ती पुढे गेले त्यांना मागं ओढायचे, ही ज्ञान त्याच्याकडे आहेत. पण परमेश्वरचे ज्ञान, प्रभू येशू ख्रिस्ताचे ज्ञान नसले कारणाने त्यांचा नाश व्हायलेत आणि ते नरकात चालले. आणि प्रभूचे ज्ञान आमचे असल्याने येशू नावामध्ये उद्धार आहे, येशू नावामध्ये तारण आहे. म्हणून बायबल सांगतो, वचन आणि प्रार्थनेच्या द्वारे आमचे जीवन शुद्ध होतो. म्हणून योहानचे पुस्तक 15 अध्यायामध्ये देखील वचन आम्हाला शुद्ध करतो, वचन ही आम्हाला सांभाळतो. म्हणून बायबलमध्ये मत्तय शुभवर्तमान 4 अध्याय, येशूला भूक लागला. सैतान म्हणला की दोन्हीचे भाकर कर. येशू म्हणतो, केवळ मनुष्य भाकरी नाही आहेत आणि प्रत्येक देवाच्या मुखातून निघणारे वचनद्वारे हे जगतील. म्हणून वचन आमच्या हृदयामध्ये, वचन आमच्या अंतःकरणामध्ये आम्ही साठवून ठेवले पाहिजेत. म्हणून दावीद म्हणतो की देवा, मी तुझे विरोध पाप करू नये. हे तो दावीद राजा होता. शेतावर गेला, एक लेडीजकडे लक्ष गेला, त्याने आपल्या घरात आणला, मोहात पडला, पापात पडला आणि त्यांची सजा त्यांना मिळाला. पण दावीद पुन्हा वारंवार पाप केले नाही, कारण की वचन आमचा रक्षण करतो. दावीदने पाप सोडला. तर आज आमच्या जीवनामध्ये असे पाप आहे, गोष्टी असाल तर हे वचन आमचं सांभाळतो. वचन वाचल्याने आमचे विचार बदलतो. वचन वाचल्याने आमचे मन शुद्धता होतो. येशू रक्तामध्ये आमचे पाप क्षमा आहे. येशू हा उद्धार आणि तारणार आहे. म्हणून वचन सांभाळा. वचन देवाचे विरोध, परमेश्वर विरोध आम्हाला वागू देत नाही. देवबाप करो आजच्या वचनद्वारे आशीर्वाद.